आणि ती त्याला हे सगळं कधी सांगते असं झालं होतं. शिवानी रुपालीशी बराच वेळ बोलून मग स्वतःचा आवरायला जाते. रुपाली परत पुस्तकात रमते. रुचा आणि कावेरीशी होणारी जवळीक वाचताना तर जणू कोणी तिचंच हृदय उघडून समोर ठेवलंय की काय. त्यात वर्णन केलेला एकूण एक शब्द तिच्या मनाला स्पर्शून गेला. वाचता वाचता रुपाली आपल्या आठवणींमध्ये बुडाली. तो दिवस काही वेगळाच होता. काव्याला डान्ससाठी आकर्षण होतं. दोघी रूममध्ये बसून पेपर चाळत बसल्या होत्या. तो दिवस बाकी दिवसांसारखाच होता, पण सगळं त्या क्षणी बदललं जेव्हा रेडिओवर तालचे बीट वाजायला सुरू झाले आणि काव्याचे पाय थिरकू लागले. ते ऐकून रुपालीने आवाज वाढवला. घरी बाकी कोणी नव्हतं. रुपालीने काव्याला डान्स कर म्हणून इशारा केला. काव्या स्वतः तर उठलीच, पण आपल्यासोबत तिने रुपालीलाही ओढलं. मग दोघींनी मनसोक्तपणे डान्स केला. सगळं आठवून रुपालीचा श्वास चढला होता. बेधुंद. पहिल्यांदाच तिने इतका डान्स केला होता आणि काव्या तर तुफान नाचत होती. तिचा तो निरागसपणा जणू रुपालीच्या मनाला भावून गेला होता. तिचं ते निर्मळ झऱ्यासारखं खळाळणं सगळं आठवून रुपालीचे डोळे पाणावले. तिने ते पुस्तक हृदयाशी लावून घेतलं. तिच्या काव्याचा जणू त्यात अंशच होता. कुणी लिहिलं हे पुस्तक आता हे महत्वाचं राहिलेलं नव्हतं तिच्यासाठी. कुणी होतं ज्याने तिला ते क्षण परत जगवले होते. कुणीतरी होतं तिच्या व्यतिरिक्त ज्याला त्या क्षणाची तितकीच आत्मीयता होती, तितकंच महत्व होतं, तितकेच उराशी जपले होते त्याने ते क्षण. तिच्या मनातल्या भावना त्याने अगदी बरोबर हेरल्या होत्या. नकळत रुपालीचं मन रडत होतं. आनंद परतल्यानंतर थकल्यामुळे कुणाशी काहीही न बोलता झोपी गेला. रात्रभर त्याला झोपही लागलेली नव्हती. संध्याकाळी त्याला जाग येते तेव्हा आरोही रूममध्ये आवरसावर करत असते. त्याला जाग आलेली बघून ती त्याच्याजवळ येऊन बसते. आनंद तिचा हसरा चेहरा बघून म्हणतो, काय आज तर स्वारी खूप खुश दिसतेय. आरोही डोळे मोठे करून म्हणते, ते काय ना, इतक्या दिवसांनी आमचे हे घरी आलेत ना, मग काय आनंदी नाही तर काय दुःखी राहायचं मी. आनंद तिच्या मांडीवर डोकं ठेवून झोपतो आणि हम्म म्हणतो. त्याच्या केसांमधून हात फिरवत आरोही विचारते, खूप थकवलंय वाटतं त्या ट्रिपने, सकाळपासून जे झोपलात ते आत्ता उठलात हं?
आनंद तिच्या कुशीत शिरत फक्त हम्म म्हणतो. काय नुसतं हम्म लावलंय, अजून झोप नाही झालीये का? आरोही त्याचे गालगुच्चे घेत म्हणाली, हम्म झोपू दे ना ग, मला त्या बसमध्ये झोपच नाही आली बघ. आनंद तिचा हात हातात घेऊन आपल्या गालावरनं फिरवतो आणि मग तिच्या हाताचं चुंबन घेत असं म्हणाला होता. आरोही त्याचं डोकं खाली ठेवते आणि म्हणते, ठीक आहे झोपा मग. पण आनंद काही तिचा हात सोडत नाही. ए थांब ना. आरोही गालात हसून त्याच्या हट्टाला मान देत थांबते आणि आनंद तसा परत तिच्या कुशीत शिरतो. मग कशी झाली मीटिंग, ट्रिप कशी झाली? आनंद झोपेतच होता, पण आरोहीला हैदराबादला झालेल्या सगळ्या घडामोडी तो सांगू लागतो. तो बोलायला लागला हे ऐकून आरोहीला आश्चर्य वाटलं. बोलता बोलता आनंद जास्तच उत्साही होतो. तुला माहितीये शिवानींनी काय केलं? त्यांना खूप ग्रेट आहेत, काय डोकं आहे त्यांचं, मानलं बुवा त्यांना. हम्म आहेतच त्या भारी. आरोही त्याच्या मताशी सहमत होते. तुला माहितीये म्हणजे त्यांनी ना, आनंद बोलत होता आणि आरोही ऐकत होती. सारखं शिवानीने असं केलं, शिवानीने तसं केलं, त्याच्या तोंडून नुसतं शिवानी हे, शिवानी ते, शिवानीचं असं, शिवानीचं तसं हेच चालू होतं. आरोही देखील उत्साहाने सगळं ऐकत होती, कारण आनंद याआधी असा कधीच त्याच्या बिझनेसबद्दल इतकं तिच्याशी बोललेलाच नव्हता. आनंद, तुम्ही खूप एन्जॉय केलीत ना ट्रिप? हो ग, आणि ना माझ्या मनावरचं एक खूप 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 मोठं दडपण दूर झालं ग. शिवानीला माझ्या इतकीच कंपनीची काळजी आहे, त्या सगळं सांभाळतील याची खात्री आहे ग मला. आनंद, हम्म काय बस ना आता. काय बस? तेच ते केव्हापासून सुरू आहे तुमचं ते शिवानी पुराण. काय बोलतेस? आरोही थोडंसं नाटकी रागात म्हणते. तुम्हाला जाणीव तरी आहे का? तेव्हापासून शिवानी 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 सुरू आहे नुसतं. आनंद डोळे मोठे करून तिच्याकडे बघतो आणि म्हणतो, हम्म अरे तुला जळण्याचा वास येतोय का कुठेतरी? आनंद नाकाला घासत म्हणाला, हम्म हे खूप पुराणे बहाणे झालेत बरं का आता. मी काही जळत वगैरे नाहीये, पण इतक्या दिवसांनी नवरा घरी आलाय तर मला वाटलं एकदा तरी म्हणाल माझी आठवण आली होती म्हणून, मला मिस केलं असेल म्हणून. पण तुम्ही काय, ते सुरू झाले ते झालेच शिवानी पुराण.
आनंद आता डोकं खाजवत होता. हे बघ बोलतो हे बघ बोलतो तेव्हा म्हणते किती बोलता म्हणून, आणि जेव्हा नाही बोलत तेव्हा म्हणतेस बोलत नाही म्हणून. मग आता मी काय करू ते सांग ना. आरोहीला आता त्याचा चेहरा बघून हसायला येतं, पण ती आपल्या लटक्या रागाला चेहऱ्यावरून जाऊ देत नाही आणि म्हणते, मला नाही माहीत, आता मी चिडले, बघू कसं मनवता ते. किती वेळ घेताय? हं? आनंद हे ऐकून उठून बसतो. चिडली म्हणजे? चिडली त्याचे काही दोन तीन अर्थ नसतात विचारायला म्हणजे? आरोही दुसरीकडे बघत म्हणाली आणि हळूच तिने इतका वेळ जे हसू रोखून धरलेलं होतं ते हसून घेते. आनंद समोर आता मोठा प्रश्न होता. त्याने एअरपोर्टवरून तिच्यासाठी काही घेण्याचा प्लॅन केला होता, पण शेवटी बसने येण्याचं ठरलं, त्यामुळे यावेळेस त्याने काहीच आणलं नव्हतं तिच्यासाठी. तो उठून बसतो आणि काहीतरी विचार करतो. मग तिच्यासमोर उभा राहतो. नक्की चिडली आहेस ना? आरोही त्याच्याकडे आता काय असं बघते, तर आनंद आपले कान धरून म्हणतो सॉरी आणि उठाबशा काढायला लागतो. आरोही हे बघून हडबडून त्याला थांबवते. आनंद, आनंद काय करताय तुम्ही? प्लीज अहो थांबा ना आनंद, आनंद थांबा. आनंद मान हलवत नाही असं म्हणतो. नाही नाही, ह्याला शिक्षा मिळालीच पाहिजे ना, माझ्या आरोहीला खूप त्रास देतो काय? आनंद! आरोही ओरडतेच. आनंद तिच्या अशा ओरडण्याने थांबतो. तुम्ही माझ्या आनंदला अशी शिक्षा नाही करू शकत. ओहो, तुझा आनंद काय? आनंद तिच्या गळ्याभोवती हात टाकत म्हणतो. हम्म, त्याला शिक्षा द्यायचा अधिकार फक्त माझा आहे. अच्छा, मग काय शिक्षा आहे सांगा तरी मॅडम, मी आनंदकडनं ती नक्की पूर्ण करून घेईन. आरोही हे ऐकून लाजते आणि फिरते. हे अगं अगं सांग ना. काही नाही, वेळ येईल तेव्हा सांगेन, देईन तेव्हा शिक्षा. सध्या इतका काही मोठा गुन्हा नाहीये की लगेच शिक्षा करायला हवी. आनंद तिला स्वतःकडे खेचतो आणि म्हणतो, अच्छा, म्हणजे अशा छोट्या मोठ्या अजून काही चुका मी करू शकतो ना? माफ करशील ना तुम्हाला? आरोही मग डोळे मोठे करून म्हणते, काय म्हणजे? म्हणजे म्हणजे काय विचारतेस म्हणजे? चूकचा अर्थ चूक, जसं की तुझ्या नकळत. आनंद आपले ओठ तिच्या ओठांवर टेकवत म्हणाला. आरोहीला काय बोलावं तेच कळत नाही. लाजून ती स्वतःशीच खुश होते. आनंद मग तिला आपल्या मिठीत भरून घेतो.
आयुष घरी येतो तो सरळ आनंदला भेटायला जातो. दादा! त्याच्या आवाजाने आरोही घाबरून डोळे मोठे करून आनंदला बघते. त्या एका क्षणात तिच्या डोळ्यात चोरी पकडल्याची भीती, आयुषसाठीचा राग आणि आनंदला बजावणं असं सगळं काही होतं. ती आनंदला दूर करते आणि आयुषपासून नजर चोरून रूममधनं निघून जाते. आयुषला काय झालंय ते कळतच नाही आणि तो काही न झाल्याचा आव आणत आनंदला म्हणतो, दादा काय करतोयस? आनंद स्वतःचा राग आवरत म्हणतो, आयुष तुम्हाला कधी ना सुखाने राहून देणार नाहीयेस ना? जेव्हा बघावं तेव्हा दादा दादा दादा. तुला एवढं नाही कळत कुणाच्या बेडरूममध्ये येताना नॉक करायला हवं? आयुष त्याच्यावर लावलेल्या आरोपांना धुतकारत म्हणतो, दार लॉक केलेलं असेल तर कोणी नॉक करेल ना? सात आठ दार उघडं ठेवायचं आणि लोकांना बदनाम करायचं. आयुष त्याच्याकडे न बघत म्हणाला. आनंदला आपली चूक जाणवते आणि विषय बदलायचा म्हणून तो म्हणतो, बाकी मग काय चाललंय? त्या पीटरचं काय झालं? सॉरी, मी खूप बिझी झालो होतो ना, परत तुला काही विचारायलाच मिळालं नाही. त्याचं समाधान झालंय ना तू पुरावे दाखवल्यानंतर? नाही रे दादा, त्याचा ना परत फोन आला ना काही, पण मी माझ्याकडून सगळी तयारी करून ठेवली, त्यामुळे आता काहीच काळजी करायचं कारण नाही. येऊ दे त्याला तक्रार घेऊन, बघतोच. आनंद एक सुटकेचा श्वास सोडतो. बरं आहे एका दृष्टीने, त्या पीटरमुळे का होईना आता तू तयार आहेस ना आपला बचाव करायला? झालं तर मग. आयुष मान हलवतो. मग बाकी तू सांग, डील मिळाली का आपल्याला? म्हणजे मी पण काय प्रश्न विचारतोय, डील तर मिळणारच होती ना. आनंद थोडा नाराज होतच पुढे म्हणतो, नाही ना रे, नाही मिळाली यावेळेला डील. का? कसं शक्य आहे ते? तू तर म्हणाला होतास वहिनीच्या मॉडेलला तोड नाहीये म्हणून, मग आता काय झालं? आनंद आयुषला तिथे घडलेलं सगळं सांगतो. काळजीचं काही कारण नाहीये रे, फेडरिकला परत आपल्याकडेच यावं लागणार आहे. त्याने आता पैसे वाचवण्यासाठी हा डाव रचलाय, पण पुढे त्याला शिवानीचा डाव माहीत नाहीये. कसलं भारी डोकं चालतं यार त्यांचं. तू आणि मी आपण विचारच नाही करू शकत त्याचा. आयुष देखील त्याचं बोलणं ऐकून खुश होता. ओह, करू दे ना त्याला, काय हातपाय मारायचे ते मारू दे, शेवटी आपल्याकडेच यावं लागणार आहे. आयुष आनंदशी बाकी घरच्या गप्पा मारतो आणि मग त्याला फ्रेश हो म्हणतो. आईला बोललास की नाही तुझी ट्रिप दोन दिवसांनी लांबली तर बिचारी काळजीत होती रे. तुला बसने यावं लागणार हे कळल्यावर तर मला वाटतं तुझ्यापेक्षा तिनेच जास्त धसका खाल्ला होता.
बसच्या प्रवासाचं नाव काढल्यानंतर आनंद गालात हसतो आणि म्हणतो, <laughs> हो ना, मलाही भीती वाटली होती कसं होईल म्हणून, पण शिवानी होत्या ना सोबत, त्यामुळे सगळं नीट पार पडलं. दोघंही हसतात आणि आयुष आपल्या रूमकडे निघून जातो. रुपाली आयुषच्या येण्याची वाट बघत असते. त्याला पुस्तक दाखवायचं होतं तिला. आयुष येताच ती अधीर होते, पण त्याला ती त्याचा आवरू देते. आयुष फ्रेश होऊन आला की मग त्याला बोलते, आयुष. हम्म. आयुष केस विंचरत म्हणाला, मी काही मागितलं तर देशील का? आयुष काही आठवायचा प्रयत्न करतो. का ग असं? आजपर्यंत तू काही मागितलंयस आणि मी नाही दिलंय असं कधी झालंय का? रुपाली थोडं घाबरत म्हणते, नाही तसं नाही, पण. तिच्याजवळ जाऊन बसत तो म्हणाला, मग कसं? मला तुला काहीतरी दाखवायचंय. अगं मग दाखव ना. नाही म्हणजे जे दाखवायचंय ते ते तुला वाचावं लागणार आहे. आयुष दचकतोच, हं दे असं म्हणतो. रुपाली त्याच्या हातावर ते पुस्तक ठेवते. आयुष धक्क्यातून सावरत म्हणतो, रूप्स, मला वाटलं एखादं लेटर वगैरे लिहिलंयस की काय ग मला, ते वाचायला सांगणार आहेस. हे हे एवढं मोठं पुस्तक आणि काय हे? तेच ना ते अरुण आणि आणि कोणती, हा कावेरी, तेच ना हे पुस्तक? रुपाली पापण्याने होकार देते. तू वाचलंयस ना मग बस आहे ना, मला नाही वेड लावून घ्यायचंय बाबा ह्या सगळ्यांचं. तू सांग मला त्यांची कथा, मला तशी ऐकायला जास्त आवडेल. रुपाली आता खूप भावूक झाली होती. आयु, ती एवढंच बोलते पण पुढचे शब्द तिच्या तोंडातून निघतच नाहीत. तिला बघून आयुष म्हणतो, अरे देवा, अगं म्हणून म्हटलं होतं ना मी, नको त्या काल्पनिक दुनियेत फसूस इतकी. प्लीज माझ्यासाठी वाचशील, कळेल तुला सगळं. प्लीज माझ्यासाठी वाचशील, <clears throat> कळेल तुला सगळं. रुपाली आपला घसा साफ करत म्हणाली. आयुष पुस्तक आपल्या डोक्यालाच मारून घेतो. मी ना मेडिकलच्या इतक्या मोठ्या मोठ्या बुक्स वाचून थकतो, आता हे वाचन नाही का शक्य मला? प्लीज, रुपाली त्याच्या हातावर हात ठेवत म्हणते, माझ्यासाठी प्लीज, एकदा, फक्त एकदा, तुला सगळं काही कळेल वाचल्यावर, म्हणून म्हणते प्लीज. काही इलाज उरत नाही असं दिसल्यावर आयुष ठीक म्हणतो, पण आता नाही हा, रात्री बघेल, वेळ मिळेल तसा वाचेल. ए आज मॅच आहे, मला ती बघायची हा.
रुपाली नजरेनेच ठीक आहे म्हणते. रात्री आयुष मॅच बघून उशिरा झोपायला येतो. क्यू, आरुष, अरुल तिघही नीट झोपलेत का बघून तो आपल्या खोलीत येतो. रुपाली देखील झोपली होती. तो झोपायला जातो तेव्हा साईड टेबलवर ते पुस्तक बघून तो बघायला घेतो. नाव वाचतो. ती लाजते जेव्हा. हम्म, स्वतःशीच म्हणतो, जर्नी प्रेमाची. जरा वेळ कव्हर निहारतो आणि मग पुस्तक वाचायला घेतो. कावेरीचं मनोगत वाचतो आणि रुपालीकडे बघतो. तिला गाढ झोप लागलेली असते. लाईट बंद करून तो उठून टेरेसवर जातो. आपल्या आराम खुर्चीत बसतो आणि निवांतपणे वाचायला सुरुवात करतो. आज कॉलेजचा पहिला दिवस होता. इतके दिवस वाट बघितली होती, कधी कॉलेज सुरू होईल असं झालं होतं. कॉलेजमध्ये हे होतं, कॉलेजमध्ये ते होतं, कॉलेजमध्ये असं असतं तसं असतं. आज ते सगळं सगळं अनुभवायची वेळ आली होती. शाळेचे दिवस आता संपले होते, पण मला कॉलेजला पोहोचायला उशीरच झाला. त्याला कारण म्हणजे सकाळी सकाळी खूप छान स्वप्न बघत होते मी. मोडावसच वाटत नव्हतं ते स्वप्न. कॉलेजला पोहोचले आणि काय झालं माहितीये? तो तो जो स्वप्नात आला होता ना, तो समोर दिसला. माझं हृदय जणू धडधडायचं विसरलं. काळ्या रंगाचा टी शर्ट त्याला अगदी खुलून दिसत होता. एकटाच बसला होता. मला तर चांगलंच होतं. लगेच मी त्याच्या शेजारी जाऊन बसले. बावळट नुसता बघतच होता मला. शेवटी मीच म्हटलं. हे वाचताना आयुषला काहीतरी आठवतं. तू म्हणालीस मी काव्या, आणि मी गोंधळून म्हणालो, किती सुंदर आहे तुझी रचना. आयुष आठवून हसायला लागतो. त्याला त्याची आणि काव्याची पहिली भेट आठवली. कथेशी लगेच एकरूप झाल्यामुळे त्याला ती वाचायला आवडू लागली आणि तो पुढे वाचू लागला. इतका वेडा ना, पूर्ण दिवस चोरून मलाच बघत होता. मला तर बघायला चान्सच मिळाला नाही. तरी डोळ्यांच्या किनाऱ्यातून जमेल तितकं भरून घेतलं मी हे त्याचं चित्र माझ्या मनात. एक शब्द बोलला नाही माझा वेडू. हम्म, वेडू तो शब्द वाचून आयुषला धक्काच बसला, कारण तो शब्द तर त्याच्या तोंडात काव्यामुळेच आला होता. आता त्याला पुढे वाचायची घाई झालेली. तो पटपट वाचू लागला. एक एक गोष्ट त्याला काव्याची आठवण करून देत होती. नकळत मनात साठवलेले अश्रू वाहू लागले. काव्या, वाचता वाचता त्याच्या तोंडून निघालं. काही वेळ ते पुस्तक उराशी लावून कितीतरी वेळ तो तसंच स्तब्ध बसून होता. काव्याच्या आठवणीत तो स्वतःला हरवून टाकायचा प्रयत्न करत होता. मध्येच रात्री रुपालीला जाग आली.